नागपूर हैदराबाद नॅशनल हायवे क्रमांक 44 वर पोलीस स्टेशन वडकी हद्दीतून पांढरकवडाकडे गोवंशाची अवैधरित्या कत्तलीसाठी वाहतूक करून घेऊन जाणाऱ्या अशोक लेलँड आयशर क्रमांक MH 40 CT 0432 आणि आयशर क्रमांक MH 40 CD 1340 या दोन्ही वाहनाची वडकी स्टेशनला माहिती मिळताच सापळा रचून सकाळच्या सुमारास 4:30 वाजता दोन्ही वाहन पोलीस स्टेशन हद्दीतील देवधरी घाटात ताब्यात घेतले आहे. सदर वाहनातून 25 गोवंश आणि 4 आरोपी ताब्यात घेतले. सदर आरोपीवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 5, 5अ, 5ब आणि प्राण्यास क्रूरतेने वागविण्यास प्रतिबंध अधिनियम 11 अन्वये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करीत आहेत. सदर कारवाईत एकूण 45 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, सहाय्यक अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, सहाय्यक उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा रमेश वैजने यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास वडकी पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी जावेद पठाण.